नमस्कार, मी रुचिता, Agrowon मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण मका, कापूस, सोयाबीन, हरभरा आणि हिरवी मिरची बाजाराची माहिती घेणार आहोत. देशातील बाजारात मक्याच्या भावात काहीसे चढ उतार सुरू असले तरी राज्यात मात्र भाव दबावतच आहेत. राज्यात मक्याचा सरासरी भाव एक हजार पाचशे ते एक हजार आठशे रुपये, ओलावा जास्त असलेल्या मक्याचा भाव मात्र एक हजार चारशे रुपयांपासून सुरू होतोय. तर एफ ए क्यू दर्जाचा मका एक हजार सातशे ते दोन हजार रुपयांनी विकला जातोय. मक्याची बाजारातील आवक चांगली सुरू आहे. त्यातच मालातील ओलावा आता कमी येत असल्याने किमान भाव पातळीत सुधारणा दिसते, मात्र कमाल भाव स्थिर आहेत. राज्यातील मक्याची आवक पुढील काळातही कायम राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे सरासरी दर पातळी ही स्थिर दिसू शकते असा अंदाज मका बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. सोयाबीनचे भाव कालच्या पातळीवर स्थिर होते. बाजारातील आवक मात्र काहीशी अधिक होती. बाजारात सोयाबीनचा भाव तीन हजार नऊशे ते चार हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान आहे. बियाणे दर्जाचा माल उच्चांकी दराने विकला जातोय, मात्र अशा मालाची आवक बाजारात खूपच कमी आहे. दुसरीकडे प्रक्रिया प्लांटचे खरेदीचे भावही चार हजार सहाशे पन्नास ते चार हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहेत. सरकारने हमीभावाने खरेदीसाठी नोंदणी सुरू केली आहे, तर खरेदी पंधरा नोव्हेंबर पासून सुरू होणार आहे. त्यामुळे सोयाबीनच्या भावाला आधार मिळतोय. सोयाबीनचे भाव पुढील काही दिवस या पातळीच्या दरम्यान राहू शकतात असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात कापसाची आवक हळूहळू वाढतीये, तर दुसरीकडे आयात सुरू आहे. याचा दबाव बाजारावर आहे. आयात वाढत असतानाही बाजारभाव स्थिर दिसत आहेत. देशातील घटलेलं उत्पादन आणि गुणवत्तापूर्ण कापसाची कमी उपलब्धता यामुळे बाजारात भाव स्थिर आहेत. सध्या कापूस बाजारात सरासरी सहा हजार आठशे ते सात हजार दोनशे रुपये दर मिळतोय, तर सीसीआयची खरेदी हमीभावाने सुरू झाली आहे. परंतु पावसाने गुजरात, महाराष्ट्र आणि तेलंगणात कापसाची गुणवत्ता कमी झाली आहे. सध्या बाजारात येणाऱ्या कापसात गुणवत्तापूर्ण माल कमी असल्याचं व्यापारी सांगतायत. यामुळे कापसाचा भाव आयात सुरू असतानाही स्थिर दिसतोय. कापूस बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस दिसू शकते असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. देशातील बाजारात हरभऱ्याचे भाव सध्या दबावातच आहेत. हरभरा अगदी पाच हजार ते पाच हजार तीनशे रुपयांनी विकला जातोय. दुसरीकडे बाजारातील आवकही कमीच आहे, पण आयातीमुळे दरावर दबाव आहे. सरकारने हरभरा आयातीवर दहा टक्के शुल्क लावलं तर वाटाणा आयातीवर तीस टक्के शुल्क आहे. पण आंतरराष्ट्रीय बाजारात भाव कमी झाल्याने आयात शुल्क लावूनही आयात सुरूच आहे. आयातीमुळे देशात हरभऱ्याचा साठा तयार झाला, यामुळे बाजारातील आवक कमी असूनही दरावर दबाव आहे. हरभरा बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस पाहायला मिळू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केलाय. राज्यातील बाजारात मागील काही दिवसांपासून हिरव्या मिरचीचे दर टिकून आहेत. पावसामुळे हिरव्या मिरची पिकाला फटका बसला होता, त्यामुळे मिरचीची आवक सुधारत असली तरी सरासरीपेक्षा कमीच आहे, तर दुसरीकडे उठाव चांगला आहे. त्यामुळे हिरवी मिरची सरासरी तीन हजार पाचशे ते चार हजारांनी विकली जाते. हिरव्या मिरचीची बाजारातील आवक पुढील काही दिवसांमध्ये आणखी सुधारण्याची शक्यता आहे. त्यामुळे हिरव्या मिरचीच्या बाजारावर परिणाम दिसू शकतो असा अंदाज भाजीपाला बाजारातील व्यापारी आणि जाणकार शेतकरी व्यक्त करतायत. दररोज संध्याकाळी पाच वाजता आपण पाच महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.